खा तुम्ही लवकर लवकर भजी, आमचे झाले खाऊन.
किती वेळ आंघोळ करत बसल्या माहीत नाही तुम्ही. खा लवकर लवकर, बसून खा ना, उभ्यानं खाऊ नये. उभ्यानंच खातो, अंगा थंड थंड लागून आलं, ऊन लागून राहिली पूर्ण अंगाले, म्हणून उभ्यानंच खातो आता. भजे तर एक नंबर झाले शांताबहिणी. शांता काकूच्या हाताले चवच फार आहे ना.
चला जी काकू, आपण जंगलात फिरायला जाऊ. ते एखादी दोन बाटला पाणी घ्यायला लागेल सोबत. चला आपण तयारी करू.
हो चल, खा तुम्ही लवकर लवकर. तुमची नणंद तर छान तर वागते तुमच्यासोबत. वाईट वागते म्हणून मी केव्हा सांगितलं तुम्हाला? तुम्ही नाही सांगितलं, पण अशी थोडीशी चर्चा होती गावात. कोण सांगत होतं? कोणी नव्हतं सांगत, पण चर्चा म्हटलं एकामेकाच्या दुसऱ्या बायांच्या तोंडातून. काय सांगत होत्या की मी खूप त्रास देते म्हणून? हो, तशातलंच काहीतरी. तुमच्याविषयी शांता काकूंनी बाहेर सांगितलं तेव्हाच माहीत झालं ना बायांना. मी तर काहीच त्रास नाही देत, तरी शांता वहिनी माझं बाहेर सांगते का? जाऊ द्या तो विषय, लोकांना काही कामच ते राहते, इकडची तिकडे आणि तिकडची इकडे. चला भजे खा, खूप छान भजे केले शांता काकूंनी, खूप चव आहे पण त्यांच्या हाताला. चला का ते झाड बघायला, माझ्यासोबत कोणी सोबतीला दिसून नाही राहिलं. शांता काकूंनी तर फेटाळलं. असं तर मला आवड आहे, पण बघू आपण सगळ्याजणी तिकडले जाणारच आहे जंगल फिरायला, जवळपास असेल तर जाऊन बघू. ह्या बाकीच्या मागं मागं काऊन राहते? ह्या पाटली नाजी किती म्हाताऱ्या आहेत, त्या पण आपल्यासोबत आल्या.
हो बाई, माकडून तरी चालणं होऊन राहिलं. ह्या दोघी तिघी मागं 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 मागं, किती दूर आहे माहित नाही.
सुनीता, त्याकडून बी चालणं नाही होऊन राहिलं का? माझ्याकडून तर चालणं गिलणं सगळं होते, पण त्या मागं होत्या, भटकन म्हणलं म्हणून मी त्याच्यासोबत आली.
चंदा कुठे गेली? चंदा काही मसाल्याच्या मागं आहे का चंदा? नाही तर अशी सगळ्या गावभर फिरते.
चंदा को याद किया, चंदा हाजीर है.
डायलॉग बाजी नको मारू, मी तू एवढ्या मागं काऊन होते?
आजी काकू, त्या दोघी मागं आहे, त्याले मी समोर ढकलत ढकलत मी त्याच्या मागं राहिली. एक लीडर पुढं एक मागं पाहिजे म्हणून मी मागं होती. तरी आल्याच नाही दोघी जणी, कुठं गेल्या? त्या इमर्जन्सीसाठी तिकडेच थांबल्या येते. शांताताई, पद्माकडे लक्ष ठेवा, नाही त्याच्यासोबत आहे आपली ननदबाई. काय करा नो पद्मा, तुम्ही अशाच साधे आहे, माहीत नाही का मागं काय करून ठेवलं 8 दिवसाच्या अगोदरच. आम्ही ह्या साक्षीले पटपट घेऊन समोर आलो. साक्षी तरी चांगली तुडूतुडू चालून राहिली आज. आपण कुठं चाललो पाटली नाजी?
तू मला कधी आजी म्हणतो, कधी काकू म्हणतो, एक चांगलं नाव घे, काय म्हणतो?
चलता है काकू, कुछ भी चलता है. साक्षी, तुझे आईवडील काय करते बाई? माझे मम्मी पप्पा पण नोकरीवर होते आणि माझा भाऊ पण नोकरीवर आहे, मी पण आहे. मी अमनला म्हटलं की माझ्या मम्मी पप्पाकडे राहू एक दीड महिना, पण तो नाही म्हणत होता. तो म्हणाला की मी नाही, या गावाला चांगल्या निसर्गाच्या सानिध्यात राहते. म्हणून तुला चांगलं नाही वाटून राहिलं का इथं? काकू, 1-2 दिवस खूप मला कसं तरी होत होतं, पण आता छान वाटत आहे. तुम्ही सगळ्या बाया मिळाल्यावर आता खूप छान वाटून राहिलं. आपण ना घरी पोहोचल्यावर आपण छान एक किटी पार्टी करू, किटी पार्टी चालू करू. किटी पार्टी म्हणजे काय आहे साक्षी वहिनी?
किटी पार्टी म्हणजे ते बेसिन्या राहत त्या, त्यालाच म्हणते किटी पार्टी.
मी जाऊन पाहू का मागं आसन त्या तर?
इथून ते मंदिर दिसते लहानसं, तिथे जायचं आहे का आपल्याला?
छोटंसंच मंदिर आहे शंकरजीचं, पण खूप जुनं आहे म्हणते.
दिवस बुडेपर्यंत आपण तिथे जाऊन वापस आलो पाहिजे, याचा पत्ताच नाही. सुनीता, तू न चंदा जा त्याले मागे फिरून, आम्ही इथंच उभं राहतो, दोघी जणी जा.
हो काकू, आम्हीच जातो दोघी जणी, तुम्ही इथेच बरोबर राहायचा.
आपण का रस्ता विसरलो का? मलाही तसंच वाटून राहिलं. आपण तर मगाशी इथे आंघोळ करायला आलो होतो.
तुझ्यासोबत मी फालतूच्या गोष्टी करत आली. बोलता बोलता तुम्ही मला कसा रस्ता हे झाला समजलंच नाही.
आपल्या समोर तर चंदा होती ना, चंदा गायब कशी झाली?
आता कसं फोन पण माझ्याजवळ आहे, पण त्यांच्याजवळ एकही जवळ फोन नाही.
आपण चला कुठं कोणी समोर जाऊन ते एखाद्याला विचारू.
चल समोर पाहू कोणी दिसते का आता.
इथे तर कोणी दिसत नाही आहे.
कोण आहे माहीत नाही. तिकडे ते लोक उभे आहे बसले आहे. मला तर भीती पण वाटून राहिली. मला खरंच खूप भीती वाटत आहे आता.
ते दिसते, ते चोराबिराची गँग तर नसेल तिथे?
फालतूच्या गोष्टी करू नका, आणखीन भीती नका दाखवू.
आपण ना एका झाडाच्या मागे उभे राहू, बघू ते लोक कोण आहे तर.
तुम्ही काय इथे चौकशी करायसाठी आल्या का? आपण दोघीच आहे ना, आपल्यासोबत कोणी आहे नाही. त्या कुठे आहे त्या पत दिसतही नाही. मागच्या साईडने तर घनदाट जंगल दिसत आहे. समोर बघू कोणी दिसते का तर.
लवकर चला सुनंदाताई, मागे कोणता तरी माणूस उभा आहे.
माझ्याकडून तर श्वास घ्यायची शक्ती नाही राहिली. चल लवकर. नंतर आणखीन नदीच्या साईडने आलो, त्या साईडच्या ह्या साईडने आलो. मला वाटते आपण शांताबाईच्या फार्म हाऊसपासून जवळ आहे. चला मागं मागं जाऊन पाहू. मग त्या दिवशी त्या इथेच आल्या होत्या पाणी प्यायला.
नाही तर चला ना विचारू आपण ते झाड कुठे आहे म्हणून.
कोणाला विचारते तू इथे? तिथे गेलो होतो ना, ते लोक कोण होते, काही अनोळखी कसे दिसत होते. खूप चूक केली मी तुझ्यासोबत राहून.
मी काय केलं? तुम्हीच तर मागे मागे राहत होते. तुम्ही कशाला रडून राहिल्या?
तू माझ्यासोबत बोलू नको, मला खूप वाईट वाटत आहे. मी कसं करू? मी गावाला जायचं होतं मला, माझी मुले वाट पाहत असेल, माझा नवरा माझी आठवण करत असेल. मी फालतू यांच्यासोबत लागून या कॅम्पिंगला आली आणि सगळ्यात जास्त तर तुझ्यासोबत येऊन कसं करू मी? कोणी दिसत पण नाही. पद्मा, सुनंदाताई आहे का तिकडे? आवाज येतो का आमचा? पद्मा वहिनी येते का ऐकू? हम आपको ढूंढ रहे, दिखाई नहीं दे रहा है.
या साईडनं आवाज येऊन राहिला, चला इकडे जाऊन पाहू. इकडूनच आवाज येऊन राहिला, मला वाटतं इकडेच साईडनं आहे त्या.
चला लवकर पाहू. सुनीता वहिनी, आम्ही इतक्यातच आहे, तुम्ही कुठे आहे? आणि बरं झालं तुम्ही आल्या, तर मी तर पूर्ण घाबरून गेली होती. Thank you Chandabai.
मला ना चंदा रस्ताच नाही समजला. आम्ही तुमच्या त्या रस्त्यानं जाताना दुसऱ्या रस्त्यानं वळलो.
एक दीड तास झाला आम्ही तुम्हाला पाहून राहिलो.
चंदा, आम्ही त्या साईडनं गेलो नदीच्या, तिकडून मग इकडे आलो, तिकडे आणखीन भटकलो होतो, आणखीन इथं आलो, तर हे नदीच्या इकडे साईडनं आलो.
चलो हसो, चंदा है तो डरने की बात नाही. चला तिकडे, पाटली नाजी शांताताई वाट पाहून राहिले आपल्या. सुनीता, माझा हात पकडूनच चाल आता, चला लवकर. आज यायचं काही खरं नव्हतं शांता काकू. कुठं कुठं नाही पाहिलं आम्ही, कुठं कुठं नाही पाहिलं. एकाच रस्त्यानं चार वेळा आवाज देऊ देऊ तेव्हा त्या नदीच्या काठावर मिळाल्या ह्या.
नंदाताई अजूनही भिवूनच राहिली का? भिवू नका, भेटलो आम्ही आता.
मी खूप चूक केली येऊन. मी माझ्या गावालाच जायला पाहिजे होती. मला किती भीती वाटत होती. आता असं वाटत होतं का मी कधी कोणाला भेटणारच नाही.
नाही हो बाई, असं काही होत नाही. आम्ही काय तुला पाहिलं नसतं का?
काकू, आता कसं चालता? किती वेळ झाला आहे? 2-2.5 तास तर आपला पाहण्यातच गेला.
मला भूक पण लागली आहे. भजे खाल्ले होते तेव्हापासून आपण तर काहीच नाही खाल्लं.
आपण इतक्या लांब जाऊ, वापस येणं होईल तर बरं. इतक्या थंडीत अंधाराचं वापस येणं होणार नाही. आजचा दिवस तर आपला वायाच गेला. 3-4 3 इथेच वाजले.
काही वाया नाही गेला, आपण सगळेजण एकत्र आहे. भज्याची पार्टी झाली, ही मजा किती आली हरवण्याची. आपण असं करू, मला वाटतं त्या तिकडे दिसून राहिलं का तुम्हाला? तिथे ना जांबाचं झाड दिसून राहिलं. चला तिथे जांबा खाऊ. एक दोन झोपडे दिसून राहिला. काय आहे तिथे आपण पाहून येऊ. तिथे ना मला वाटते चण्याची भाजी असन, तेव्हा लोकांचे तिथं थोडं थोडे वावरासारखं दिसून राहिलं.
अरे देवा, आपण नाही चालत बा तिथे. कोणी कोणाला दिसलं, काय दिसलं, कोणाचं जांभीचं झाड आहे, खाल्ले नाही का कधी? जाऊ दे ना दोघी तिघींना, आपण थांबू वहिनी इथेच.
तिथंच बसून चांगली शेकोटी पेटू आपल्या जागेवर ना, तिथंच मजा करू आरामात, छान गप्पा गोष्टी, काही गेम गिम असेल तर काही खेळू. जाऊ दे आता, आजचा दिवस तर असाच वाया गेला. वाया नाही गेला ना, कोणता दिवस वाया गेला? हे बी एक मजाच आहे ना जीवनात, ही अशी एक मजा पाहिलीच पाहिजे. नाही तर काय, घरी गेल्यावर तेच आहे, काम काम, दुकान, घरी काम करा, बाहेर जा.
या ना सगळ्याजणी, शांताताई या.
इथं किती शांत वाटून राहिलं. मला वाटतं त्याला ऐकायलाच नाही जाऊन राहिलं. जाऊ दे.
इकडेच चांगलं झाड आहे, या इकडेच.
चाल चंदा, 10-12 तोड चांगले आणि चाल जाऊ घरी, चाल जाऊ.
चला, खूप सारे झाले जांभळं, चला जाऊ.